Ajit Pawar यांचा अमोल मिटकरींना मोठा धक्का. अमोल मिटकरींचं मुख्य प्रवक्ते पद हे 6 महिन्यामध्येच काढून घेण्यात आलेलं आहे. या क्षणाची महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. मिटकरींच्या जागी उमेश पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. तर 6 महिन्यातच Amol Mitkari यांना Ajit Pawar यांनी हा मोठा धक्का दिलेला आहे. Ajit Pawar यांच्याकडनं Amol Mitkari यांना मुख्य प्रवक्ते पद देण्यात आलेलं होतं, पण 6 महिन्यामध्येच हे पद Amol Mitkari यांच्याकडनं काढून घेण्यात आलेलं आहे. मिटकरींच्या जागी आता उमेश पाटील हे नवे मुख्य प्रवक्ते असतील. तर राष्ट्रवादीच्या गोटातही महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. Amol Mitkari यांना Ajit Pawar यांचा हा मोठा धक्का. स्वतः Amol Mitkari प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. मिटकरीजी, नेमकं काय झालं? मुख्य प्रवक्ते पद तुमच्याकडनं का गेलं? तुम्हाला पक्षाकडनं याविषयी काही माहिती देण्यात आलेली आहे किंवा काय कारण सांगण्यात आलं?
आजपर्यंत मुख्य प्रवक्ता नेमला गेला नव्हता. आमचं प्रवक्त्यांचं एक पॅनल आहे आणि उमेश पाटील हे मुंबई आणि पुण्यामध्ये तिथे राहतात.
बरं,
मी इकडे विदर्भात अकोल्याला राहतो, त्याच्यामुळे त्यांचं सर्व घडामोडींवर लक्ष असतं. म्हणून गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेली जी नियुक्ती होती मुख्य प्रवक्ते पदाची ती उमेश पाटलांवर दिली. याच्या व्यतिरिक्त मी आनंद परांजपे, सूरज चव्हाण, रुपाली ठोंबरे असे 7 प्रवक्ते पक्षाला आहोत आणि ते पॅनल म्हणून आम्ही काम करणार. मुख्य प्रवक्ते जरी उमेश पाटील असले तरी आम्ही पण प्रवक्ते आहोत. पक्षाची वेळोवेळी भूमिका मांडत राहणार. अजितदादांनी काही धक्का दिला किंवा मला काही दणका दिला अशातला प्रकार नाही आहे. मी पण पक्षाचा प्रवक्ता आहे. फक्त आज अधिकृत प्रवक्ते पदाचं नियुक्तीपत्र तेवढं दिलं गेलं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मुख्य प्रवक्ते पद हे पक्षामध्ये सध्या नव्हतं, कोणालाच ते दिलं गेलेलं नव्हतं.
हा, यस, ते पहिल्यांदाच दिलंय आज. नवाब मलिक, यापूर्वी नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते होते, आज ते उमेश पाटील झाले. आम्ही आहोत ना प्रवक्ते. तुम्हाला काही लागली तर बातमी आम्ही आहोत की बोलायला.
बरं, पण याच निमित्तानं मिटकरीजी एक प्रश्न की तुमच्यावरती आता याच्यापेक्षा काही मोठी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे का?
सर्वात मोठी जबाबदारी माझ्याकडे आहे की मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून पक्ष वाढ करणे, पक्षाची बांधणी करणे, संघटनात्मक काम करणे ही प्रत्येकाला जबाबदारी दिलेली आहे. याच्यापेक्षा मोठी कुठली जबाबदारी मला नको. आणि काही दिवसानंतर आहेच मी प्रचाराला महाराष्ट्रभर.
धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी.
त्याच्यामुळे ही
तर मिटकरींच्या जागी उमेश पाटील यांची मुख्य प्रवक्तेपदी निवड करण्यात आलेली आहे आणि यावरती स्वतः Amol Mitkari यांनी दिलेली ही प्रतिक्रिया. पक्षामध्ये मुख्य प्रवक्तेपद कुणालाही दिलं गेलं नव्हतं असं Amol Mitkari यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलंय. तर राष्ट्रवादीच्या गोटातनंही महत्त्वाची घडामोड. या ठिकाणी Ajit Pawar गटाकडनं मुख्य प्रवक्त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. उमेश पाटील हे Ajit Pawar गटाचे मुख्य प्रवक्ते असतील.